नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आज आपण भाईंदर आर टी ओला गेलेलो होतो की अ, आता भाईंदर आर टी ओमध्ये काम चालू झालेलं आहे. म्हणजे तुम्ही नवीन परमिट रिक्षाचं सुद्धा तिथून काढू शकता, नवीन लायसन काढू शकता, नवीन गाडी रजिस्ट्रेशनसुद्धा अ, भाईंदरमध्ये तुम्ही करू शकता. त्याच्यामुळं आता त्यांची ऑनलाईन चालू झालेली आहे. जरी कार्यालयाची जागा छोटी असली तरी लवकरच त्यांना तीन एकर जागा ही मिळणार आहे आणि तिथं अ, प्रशस्त असं कार्यालय बनेल आणि ऑनलाईन मशीनसुद्धा त्यांना एक पासिंगसाठी मंजूर झालेली आहे. अ, पण ते आत्ता सध्याच्या छोट्याशा जागेत आणि ह्या कार्यालयाचं क्षेत्र आहे म्हणजे फक्त मीरा भाईंदर महानगरपालिका अ, क्षेत्रातील अ, वाहनांचीच कामं इथं होतील, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे आता तुम्ही अ, मीरा भाईंदरच्या आर टी ओमध्ये नवीन लायसन काढू शकता, तुमचे काय बिल्ले काढू शकता, लायसनचे पत्ते बदली करू शकता, लायसनची दुय्यम प्रत काढू शकता किंवा रिक्षाचं परमिट, टॅक्सीचं परमिट हे तुम्ही काढू शकता. नवीन रिक्षा इथं नोंद करू शकता किंवा अ, तुमचे बाहेरचं कुठलं वाहन असेल तरी तुम्ही इथं तुम्ही अ, रजिस्ट्रेशन मीरा भाईंदरच्या पत्त्यावरती तुम्ही करू शकता. म्हणजे इथलं जे आर टी ओ कार्यालयाचं क्षेत्र आहे ते मीरा भाईंदर महानगरपालिकेतलं जेवढं क्षेत्र आहे त्या क्षेत्रातीलच लोकांची कामं अ, ह्या मीरा भाईंदर आर टी ओमध्ये होतील. तर अ, इथल्या आता जनतेनं कुठं ठाण्याला बिण्याला काय कुठं जाण्याची काय आवश्यकता नाही. आणि मीरा भाईंदर अ, महापालिकेच्या क्षेत्रातील वाहन मालकांनी अ, आपली वाहनं आपली अ, इथं नवीन वाहनंसुद्धा नोंद करून घ्या. आता इथं पासिंग बी, वाहनांचं फिटनेस नूतनीकरण बी होतं. तुम्हाला इथनं लायसन मिळतात, बिल्ले मिळतात, रिक्षाची परमिटं मिळतात, टॅक्सीची परमिटं मिळतात. म्हणजे ह्या कोडवरती आता काम चालू झालेलं आहे. तर मीरा भाईंदर क्षेत्रातील अ, सर्व वाहन मालकांनी अ, मीरा भाईंदर आर टी ओ कार्यालयातून अ, तुम्ही आपली कामं ही करून घ्या. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.